नमस्कार, माझं एक गाणं आहे, अभिनंदन अभिनंदन. दहावी व बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया अभिनंदन अभिनंदन, दहावी व बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन एक गाणं. अभिनंदन अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन, दहावी व बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी व बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. सुंदर पाखरांचे, सुंदर ताऱ्यांचे अभिनंदन. पुढे पुढे जाओ दंदन, प्रगती करो दंदन. पुढे पुढे जाओ दंदन, प्रगती करो दंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. कीर्ती हो, भरगच्च यश लाभो. कीर्ती हो, भरगच्च यश लाभो. इच्छा त्यांची पूर्ण हो. जीवन जीवन त्यांचे सुंदर हो जीवन. जीवन जीवन त्यांचे सुंदर हो जीवन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. ध्येय आता पुढचे ठेवा, निश्चय निर्धार पक्का करा. ध्येय आता पुढचे ठेवा, निश्चय निर्धार पक्का करा. स्वप्न आईवडिलाचे पूर्ण करा. सजवा सजवा कष्ट मेहनतीने विश्वासाने तुमचे जीवन. सजवा सजवा कष्ट मेहनतीने विश्वासाने तुमचे जीवन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. दहावी बारावीत आता यश आले, तुमच्या मेहनतीला यश आले. दहावी बारावीत आता यश आले, तुमच्या मेहनतीला यश आले. आता पुढचा मार्ग निवडा, विचार करून पुढची दिशा निवडा. सुंदरा सुंदर होईल तुमचे जीवन, सुंदरात सुंदर होईल तुमचे जीवन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. ईश्वर देव तुम्हास भरगच्च आशीर्वाद, आईवडिलांचा खूप खूप आशीर्वाद. ईश्वर देव तुम्हास भरगच्च आशीर्वाद, आईवडिलांचा खूप खूप आशीर्वाद. फलो फुलो सजो सजो तुमचे आनंदाच्या यशाचे जीवन. फलो फुलो सजो सजो तुमचे आनंदाचे यशाचे जीवन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. सुंदर पाखरांचे, सुंदर ताऱ्यांचे अभिनंदन. पुढे पुढे जाओ दंदन, प्रगती करो दंदन. पुढे पुढे जाओ दंदन, प्रगती करो दंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, दहावी बारावीत पास झालेल्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.